नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता आपली जानकी ही जी काही रंगमाला वॉशिंग पावडर असते तिची मार्केटिंग करण्यासाठी बाहेर आलेली असते आणि इकडे ओवी घरामध्ये असते. तर सगुणा ही ओवीजवळ असते. तेव्हा सगुणा ही ओवीला खूप काही खेळवत असते, छान छान गोष्टी सांगत असते. त्यावेळेस ओवीसुद्धा खूपच खुश असते. त्यानंतर आता आपली जानकी घरात येते. तर जानकी घरात येताच सगुणा ही जानकीला पिण्यासाठी पाणी देते. तर आता इकडे जानकी सगुणाला विचारते की काय गं, ओवीने काही त्रास दिला नाही ना, असं ही जानकी सगुणाला विचारते. तर सगुणा बोलते की नाही हो. तेवढ्यामध्ये आता जानकीने या ओवीसाठी ॲपल आणलेले असतात. तर आता जानकी ओवीला बोलते की ओवी बाळा बघ, मी तुझ्यासाठी कसे लाले लाल ॲपल आणले ते. आता हे ॲपल आणलेले बघून ही ओवी तर खूपच खुश होते. सगुणासुद्धा त्या दोघींकडे खुश होऊन बघत राहते. त्यानंतर इकडे ओवी बोलते की सगुणा काकूला दे बरं का आई. त्यावर आता इकडे जानकी या सगुणाच्या हातात दोन ॲपल देत असते. तर सगुणा नाही असं बोलते. तर इकडे जानकी बोलते की अगं नको नको म्हणू, घे ते ॲपल, असे म्हणत आता ही ओवी समोर जानकी या सगुणाला ॲपल देते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की जानकी लगेच एक शंभर रुपयाची नोट या सगुणाच्या हातावर ठेवते आणि बोलते की राहू दे तुला. तर इकडे सगुणाला वाटतं की दुकानामधून तरी वस्तू आणायची, त्यामुळेच वहिनींनी हे पैसे दिलेत. आता आपली सगुणा विचारते की वहिनी काय आणायचं दुकानामधून, तर जानकी बोलते की अगं सगुणा मी असेच दिले तुला. तर आता सगुणा बोलते की अहो वहिनी तुम्हाला काही समजतंच का, ओवी ही अगदी माझ्या मुलीसारखी आहे आणि तुम्ही मला अगदी ओवीला सांभाळायचे पैसे देतात का? अहो मी पण थोडीशी माणुसकी दाखवली तुम्हाला, तुम्ही माझ्यासाठी किती खर्च केलाय, असं पण ही इकडे सगुणा या जानकीला सांगते. त्यावर आता जानकी सगुणाला बोलते की अगं सगुणा तू पण तुझा संसार चालविते ना, मग संसारासाठी खूप काही लागतं गं, पै पै ज जमा करावी लागते, मग काय प्रॉब्लेम आहे तुला हे पैसे घ्यायला, असं पण जानकी या सगुणाला बोलते. तर आता इकडे सगुणा ते पैसे घेते आणि इकडे ओवीला आणि जानकीला बाय असं म्हणत इकडे आपल्या घरी निघलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या रूममध्ये असते. ऐश्वर्या ही आजीला सांगते की ही काय गरज होती ही पावडर त्या जानकीकडून घ्यायची, तुमच्या मुलीला थोडंसं समजावून सांगा, असं ही ऐश्वर्या या आजीला सांगत असते. तर आजी इकडे आपल्या हातामध्ये तो रंगमाला वॉशिंग पावडरचा जो बॉक्स असतो तो घेऊन हातामध्ये त्यावरील सर्व काही ॲड वाचत असते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की अहो घेतली तर घेतली, मग काय सर्व बॉक्स इथे घ्यायचे होते का, आपण काही ह्या पावडरने कपडे धुणार आहोत का, असं पण आता इकडे ऐश्वर्या या आजीला सांगते. तर आता जिकडे ही ऐश्वर्या बडबडत असते ना, आजीचं मात्र लक्षच नसतं. आजी त्या रंगमाला वॉशिंग पावडरचेच नाव वाचत असते. आता इकडे ऐश्वर्या बोलते की काय चाललंय, मी किती वेळची बडबडते आणि काय ते रंगमाला वॉशिंग पावडरचं नाव वाचताय, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या या आजीला सांगते. तर आजी बोलते की खूपच मस्त नाव आहे ना गं रंगमाला वॉशिंग पावडर. नंतर इकडे ऐश्वर्या बोलते की आजीबाई तुम्ही एक काम करा, आता त्या जानकीला जाऊन जॉईन व्हा असं पण ही भडकलेली ऐश्वर्या या आजीला सांगते आणि बोलते की काय नाटकं चाललेत आणि काय इथे तिने येऊन इथे भाषण दिलं की लगेच आमच्या सासूबाई इमोशनल होऊन पगळतात, बाकी काही नाही. आमच्या आईंना ना कोणीही मूर्ख बनवू शकतं, बनवायची तर गरजच नाही आहे. अगदी फक्त एकच इमोशनल फुल व्यक्ती म्हणजे आमची सुमित्रा रणदिवे. कुणी काही सांगितलं लगेच गालावर हात ठेवून समोरच्या माणसावर फक्त दया दाखवायची, हे फक्त आमच्या आईंनाच जमतं असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या आजीला सांगत असते. तर आजी बोलते की अगं काय करतेस तू असं. तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की नाही नाही, मला अशी माणसे घरात नकोच आहे. ऐश्वर्या इतकी काही भडकलेली असते ते बघून आता इकडे ह्या आजीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे आता इकडे जानकी ह्या ओवीला बोलते की मी तुझ्यासाठी अजून एक गंमत आणली बरं का, परंतु डोळे बंद केले तरच मी तुला दाखवेल असं पण आता इकडे जानकी या ओवीला ते डोळे झाकण्यासाठी सांगते. त्याचवेळेस आता इकडे ही ओवी आपल्या आईच्या सांगण्यानुसार डोळे झाकून घेते आणि नंतर उघडते तर खरोखर ओवीला अगदी सुंदर प्रकारची छोटीशी डॉल ह्या जानकीने आणलेली असते आणि ही डॉल जानकीने नवीन नसती आणलेली तर इकडे ह्या आशीर्वाद बंगल्यावर जी काही ही डॉल आपली ओवीची कायमची खेळण्याची असते तीच डॉल आता जानकीने ओवीसाठी आणलेली असते. तर ओवी लगेच खूप खुश होते आणि आईला बोलते की आई अगं ही डॉल तर माझी जुनी आहे, आपण तिकडे राहत होतो ना त्या घरची ही डॉल आहे असं ही ओवी आपल्या आईला बोलते. इकडे ओवी आपल्या आईला विचारते की आई तुला ही डॉल नेमकं कुणी दिली. तर आता इकडे जानकी बोलते की अगं मला आजीने दिली. तर ओवी बोलते की काय तू आजीच्या घरी गेली होती का. तर इकडे जानकी बोलते की हो, परंतु आपण दोघींमध्ये जे काही हे सिक्रेट बोलतो ना ते कुणाला सांगायचं नाही बरं का असं म्हणत आता जानकी ती रंगमाला वॉशिंग पावडरची सर्व काही मार्केटिंग करण्यासाठी मी आपल्या घरी गेले असल्याचं घडलेला प्रकार आता ही जानकी आपल्या मुलीला सांगते. आजींनी माझ्याकडे ती डॉल तुझी कशा प्रकारे दिली, आईंनी मला तुझ्या तब्येतीची कशा प्रकारे चौकशी केली, परंतु आई एकदा बोलल्या की मला ओवीला एकदा भेटायचं आहे. आई मला बोलल्या, त्यानंतर मी आईला बोलले की अहो मी एकदा ओवीलाच इकडे घेऊन येईल असं पण इकडे मी आईंना सांगितलं असं पण ही जानकी आता या ओवीला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता सुमित्रा ही ती ओवीला जी डॉल दिलेली असते त्या डॉलवरून हात फिरवते तर इकडे जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर जानकीला खूप आनंद झालेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ओवी आपल्या आईला बोलते की आई मला आजीची खूप आठवण येते गं, आजीने मला एकदा भेटायला यायला हवं होतं. परंतु आता ओवीला काय सांगणार जानकी की तुझ्या बाबांनी तुझ्या आजीला भेटून दिलं नाही म्हणून. त्यावेळेस आता जानकी या ओवीला बोलते की आजी तुला भेटायला नक्की येणार आहे, परंतु तू बरी झालीस ना मग तू पण आजीला भेटायला जा असं पण आता इकडे ही ओवीला आपली जानकी सांगते. त्यानंतर आता इकडे ओवीला सर्व काही आपल्या आजीच्या आठवणी आठवत असतात. आई मी जेव्हा स्कूलमधून घरी जायचे त्यावेळेस आजी माझ्यासाठी गरमागरम कोलंबी भात बनवायची, त्यानंतर तिच्या साडीमध्ये मी अगदी छान प्रकारे झोपी जायचे असं पण इकडे आता ही ओवी आपल्या आईला सांगते.
आपली ओवी आपल्या आईला मिठी मारते. तर इकडे जानकी ओवीला सांगते की बाळा, अगं आजी म्हणजे आपल्या नातवांसाठी एक दुधावरची साय असते. खरोखर तू खूप लकी आहे, तुला खरोखर खूप चांगली आजी मिळाली आहे, असं पण आता इकडे ही जानकी या ओवीला सांगते. त्यानंतर आता ओवी ही आपल्या आईला बोलते की आई, मला एक विचारायचं गं तुला, बाबा नेहमी सांगतात की आपल्या फक्त तिघांचंच कुटुंब राहिलेलं आहे, मग आपण पुन्हा त्या घरी कधी जाणार नाही का गं आई, असं पण ओवी आपल्या आईला प्रश्न विचारते. तर जानकी बोलते की नाही, असं नाही बाळा, का नाही जाणार आपण तिकडे, ते घर पण आपलंच आहे, मग आपण आपल्या घरी कधी पण जायचं असतं. आपली फॅमिली आपण पुन्हा एकत्र करायची आहे, पुन्हा एकत्र राहणार आहे, एकत्र राहून हसणार खेळणार, पुन्हा पूर्ण आनंद घेणार, असं पण ही जानकी आता ओवीला सांगते. जानकी पुन्हा ओवीला आपल्या मिठीत घेते आणि बोलते की बाळा, नक्कीच आपण पुन्हा त्या घरी जाणार. दोघी खूपच खुश असतात. इकडे ही ऐश्वर्या खूपच भडकलेली असते. ऐश्वर्या या आजीला बोलते की काय गरज होती त्या जानकीला इथे ती वॉशिंग पावडर घेऊन येण्याची, आता नाही मी ती वॉशिंग पावडर पूर्णपणे फेकून दिली तर नावाची नाही, असं म्हणत ऐश्वर्याने पूर्ण तो वॉशिंग पावडरचा पुडा समोर फरशीवरती जोरात फेकलेला असतो आणि सर्व काही घरामध्ये ती वॉशिंग पावडर सांडलेली असते. तेवढ्या सुमित्रा तिथे येते. सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, काय तुझं हे वागणं, बघ तू घरामध्ये पूर्णपणे ती पावडर फेकून दिली, असं पण सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते. त्यावर आता इकडे आजी लगेच बोलतात की अगं तिची काही चूक नाही यामध्ये, तिने काही केलं पण नाही. काय झालं, तो पुडका असा ठेवला होता ना, जोरामध्ये तो वारा आला आणि इकडे उडाला, असं पण ही आजी या सुमित्राला सांगते. तर आता सुमित्रा बोलते की आजी, तू अजिबात खोटं बोलू नको, बाद झालं तुझं खोटं बोलायचं, कशाला हिची बाजू घेतेस ग तू, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं हिने लात मारली त्या पुड्याला आणि तू कशाला खोटं बोलतेस ग, असं पण आईलाही बोलते. आणि सुमित्रा पुन्हा या ऐश्वर्याला बोलते की तू एवढ्यामध्ये खूपच शाणी झाली ग, कोण आता हा वॉशिंग पावडर साफ करणार, सांडलेला सर्व पावडर. तर आता इकडे लगेच ही ऐश्वर्या बोलते की जानकीला बोला, जानकीला, ती करेल हे सर्व साफ. आता तर ह्या सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. इकडे ऐश्वर्या लगेच आता या सुमित्राला बोलते की एक काम केलं तर बरं होईल, जानकी ऐवजी तुम्ही जर हे सर्व साफ केलं तर बरं होईल, कारण तुम्ही सुद्धा काय कामं करता हो घरात, नुसत्या रिकाम टेकड्या बसून असता, ही जर कामं केली तर खूप चांगलं होईल, असं जेव्हा ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते तेव्हा आजीबाई तर तोंडालाच हात लावतात आणि सुमित्रासुद्धा खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ऋषिकेश हा जेवण करत असतो तर जानकी ऋषिकेशच्या जवळ बसलेली असते. तर आता इकडे हा ऋषिकेश जानकीला थोडासा भात मागतो, तर आता इकडे जानकी ह्या ऋषीला भात देते. त्यानंतर आता ओवी सुद्धा तिथे जवळ असते. तर इकडे ऋषिकेश बोलतो की अगं जानकी, मला थोडंसं लोणचं देतेस का? तर आता जानकी ही या ऋषीला लोणचं पण देते. त्यानंतर ऋषी आता पुन्हा पापड आहेस का असं विचारतो.
त्यावेळेस आता जानकी ऋषीला बोलते की काय हो, आज तुम्हाला लोणचं खावंसं वाटतं, पापड खावासं वाटतो, सर्व का खावंसं वाटतं? कारण आज तुम्ही खूपच खुश आहेत. दरवेळेस तर तुम्ही एवढं जेवत पण नाही. असं पण आता इकडे ही जानकी ऋषीला विचारते, काय आहे हो आज एवढं स्पेशल? असं जेव्हा जानकी या ऋषीला विचारते त्यावेळेस ऋषी बोलतो की अगं तुला माहीत आहे का, आज मी बाजार समितीच्या तिथे गेलो होतो आणि त्या लोकांनी आपली ही योजना खूप उचलून धरली. मला तर वाटतं की आता सर्वच लोक आपल्या बाजूने झाले आहेत, त्यांना माझी योजना पण खूप आवडली आहे. असे पण आता ऋषिकेश खूप खुश होऊन इकडे जानकीला सांगत असतो. त्यावर जानकीसुद्धा खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषीला बोलते की खरोखर तुम्ही जे करताल ते चांगलंच करताल, मला माहीत आहे. त्यानंतर आता इकडे ऋषी या जानकीला सांगतो की अगं शेतकऱ्यांनी आता डायरेक्टली माल लावायचा, आधी अजिबात मध्ये कमिशन कुणाला मिळणार नाही, त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा खूप काही नफा मिळू शकतो. तर तुला पण माहीत आहे शेतकरी जगला तर सर्व काही व्यवस्थित होऊ शकतं, असं पण ऋषी या जानकीला सांगत असतो. इकडे जानकी थोडासा विचार करते. जानकी ऋषीला बोलते की जरी पण तुम्ही ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवली आहे तरी पण सयाजीराव ह्या योजनेमध्ये नक्कीच मोडता पाय घालतील हे तर मला माहीतच आहे, असं पण आपली ओ जानकी आता ह्या ऋषीला बोलते. त्यानंतर ऋषी बोलतो की एकदा आपली ही योजना मार्गी लागली ना, तुला असं दारोदार वस्तू विकायला मी पाठवणार नाही आणि तुला पण जावं लागणार नाही, असं पण आता ऋषी या जानकीला सांगतो. त्यावर आता इकडे जानकी बोलते की अहो असं नका बोलू, मी कुणासाठी करते, आपल्या संसारासाठीच करते ना. तुमचा एकदा जम बसला की मी पण एवढं टेन्शन घेणार नाही आणि तुमची ही जी काही बाजार समिती आहे ना त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकते, असं पण आता जानकी या ऋषीला बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच ऋषीला बोलते की अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, असं पण आता इकडे जानकी या ऋषीला सांगते. ऋषिकेश या जानकीला स्वतःच्या हाताने एक घास प्रेमाने भरवतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही या नानांजवळ असते. सुमित्रा ही नानांना चमच्याने ते सूप पाजत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या सुमित्राला इकडे ह्या ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं. आपल्याला ऐश्वर्याने कशाबद्दल घरातली कामे करण्यासाठी सांगितलं, त्यामुळे आपल्याला खूप ऐश्वर्याचं बोलणं खटकलं, असं पण या सुमित्राला खूप वाईट वाटत असतं आणि सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तर सुमित्रा खूप रडत असते. तर नानांच्या लक्षात येतं, नाना ह्या सुमित्राच्या डोळ्यामधलं आलेलं पाणी पुसतात आणि विचारतात की खुणावून की काय झालं तुला. तर आता इकडे सुमित्रा ही नानांना सांगते की ओ ऐश्वर्याने मला घरातली कामं करण्यासाठी सांगितलं आणि मला सांगितलं की कामं करा, बसू नका, तुम्ही फक्त रिकामटेकडे असता, मला असं बोलली ती, असं पण हे सुमित्रा आता आपल्या नानांना सांगते. तर सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात.
त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही नानांना सांगते की ऐश्वर्याचं वागणं मला अजिबात पटत नाहीच आहे. ती एवढ्यामध्ये खूप शाणी झालेली आहे, समोरच्याला अजिबात किंमतच नाही तिच्यासमोर, ती स्वतःला लई शाणी समजते, असं पण आता सुमित्रा ही नानांना सांगते. त्यानंतर इकडे सुमित्रा पुन्हा या नानांना विचारते की अहो माझं काही चुकलंच का, तुम्ही मला सांगा चुकलं असेल तर. आता नाना आपल्या मनाशी बोलतात की सुमित्रा तू फार चुकली ग, अगं तू चांगली झाडाची मुळ मुळे रोप उपटून टाकली आणि भांगेच्या रोपट्यांना तू खतपाणी घालून मोठं केलं, खूप चुकली तू, याची शिक्षा घरातील सर्वांना भोगावायस मिळते ग, असं पण नाना इकडे आता आपल्या मनाशी बोलतात. आणि देवी माते तू काही कर, माझ्या जानकी आणि ऋषिकेशला पुन्हा या घरात तू मानाने आण, असं पण नाना आपल्या मनाशी बोलत असतात. सुमित्राच्या मनाला काही जरी वाटलं तरी पण ह्या घराच्या भिंती ज्या ढासळलेल्या आहेत त्यांना खूप वाईट वाटत असेल, असे पण नाना आपल्या मनाशी बोलतात. खरोखर सुमित्रा ही ऐश्वर्याला हाताशी धरून खूप काही चूक करून बसली आहे. मला सुद्धा खूप राग येत होता हिचा, परंतु काय करणार, ही माझं ऐकायला तयार नव्हती. ऐश्वर्या फक्त मला ओवीची जी काही बरवाईट करण्याची धमकी त्या ऐश्वर्याने मला दिली होती ना, त्यामुळे मी गप्प बसलो, बाकी काही नाही, असं पण आता इकडे नाना आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यात आता नाना खुणावून या सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करतात की मला काहीतरी बोलायचं आहे, परंतु आता सुमित्राला या नानांचं बोलणं काही समजत नसतं. सुमित्रा ही नानांना बोलते की अहो तुम्हाला काही सांगायचं आहेस का? तर आता नाना आपल्या हाताच्या सर्व काही दिशेने खुणवाखुणवी करत सांगत असतात, परंतु आता सुमित्राला ते काही सत्य समजत नसतं. आता सुमित्रा बोलते की काय करू हो मी, मला तुमचं बोलणं तर कळत नाहीये. इकडे ही देवी आईला हात जोडते आणि बोलते की देवी आई तू यांना लवकरात लवकर बरं कर, कारण यांना नेमकं काय सांगायचं राहतं ते मला समजत नाहीये, असं पण ही सुमित्रा देवी मातेसमोर हात जोडते. आणि इकडे आता हे नाना या सुमित्राला सांगतात की त्यानंतर आता इकडे हे नाना आपल्या मनाशी बोलतात की सुमित्रा तू काही कर, परंतु तू जानकी आणि या ऋषिकेशला पुन्हा या घरात आण, कारण त्यांना जर तू घरात आणलं नाही तर काय खरं नाही, आणि मी जर तुला सर्व सत्य सांगितलं तर आपल्या जानकीच्या, ओवीच्या आणि ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे मला नाही सत्य सांगता येत ग तुला सुमित्रा, असं पण इकडे नाना आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे बाजार समितीचे सर्व लोक ह्या आपल्या ऋषिकेशच्या नवीन घरी आलेले असतात. तर आता त्यांच्याबरोबर ऋषिकेश जाणार असतो, तर जानकी या ऋषिकेशच्या हातावर दही साखर देते. इकडे ओवीसुद्धा आपल्या बाबांना ऑल the best करते. तर आता इकडे ऋषिकेश या ओवीला thank you असं बोलतो. त्यानंतर जानकी आता ह्या ऋषिकेश समोर ह्या बाजार समितीच्या सचिन भाऊला बोलते की काही जर अडचण आली तर मी तुम्हाला कॉल करेल बरं का, कारण हे कॉल उचलत नाही कामात असल्यावर. तर इकडे सचिन भाऊ बोलतात की वहिनी तुम्ही कधी कॉल करा. तर आता सर्वजण खूपच खुश असतात. जानकी पुन्हा ऋषिकेशला ऑल the best बोलते. आता इकडे ऋषिकेश घरातून जातो. तर आता ही ओवी आपल्या आईला बोलते की आई आज माझ्या स्कूलला सुट्टी आहे, मला येऊ दे ना तुझ्याबरोबर. तर जानकी बोलते की नाही बाळा येऊ नको, सगुणा काकी येणार आहे, तू तिच्याजवळ थांब. आता ओवी बोलते की नाही आई मला येऊ दे ना आजीला भेटायला. तर आता इकडे जानकीला सुद्धा वाटतं की खरोखर ओवीला जर आजीला भेटायला घेऊन गेलो तर बरं होईल. अगं आजीला पण तुला भेटायचं आहे, थांब आता आपण आजीलाच भेटायला जाऊयात, असं पण जानकी आता ओवीला सांगते. बोलते की मी कामावर जाताना तुला तिथे सोडते आणि मग बंगल्यावरून तुला मी येताना घेऊन येईल, असं पण जानकी ओवीला बोलते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये जानकी ही ओवीला इकडे आशीर्वाद बंगल्यावर सोडते. तर ऐश्वर्या तिथे समोरच असते. तर ऐश्वर्या ह्या ओवीला बोलते की काय गं इथे कशाला आलीस? तर आपला गुलाब दादा बोलतो की अहो वहिनी, त्यांना म्हणजे ओवीला आपल्या तिच्या आजीला भेटायचंय. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की ते जमणार नाही, मी ओवीला इथे थांबून देणार नाही, आत्ताच्या आता इथून बाहेर पडायचं, असंही ऐश्वर्या या ओवीला सांगते. त्यानंतर आता ओवी बोलते की जा, मी नाही जाणार, कारण माझ्या आजीचं हे घर आहे, असंही जेव्हा ओवी या ऐश्वर्याला बोलते त्यावेळेस ऐश्वर्या लगेच ओवीचा हात घट्ट पकडते आणि तिला लगेच घराबाहेर ओढत आणत असते. तर आता इकडे गुलाबदादा या ओवीला आपल्या जवळ घेतो, परंतु ऐश्वर्या गुलाबलाही धमकावते. त्यानंतर ओवी रडत रडतच पुन्हा आता रोडनी चाललेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे बाजार समितीचे लोक आणि आपला ऋषिकेश इकडे बाजार समितीच्या तिथे बाजार लावण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेस आता सयाजीरावाची माणसे काही ह्या ऋषिकेशला तो बाजार लावून देत नसतात. तर इकडे आता जानकी रोडने चाललेली असते. हे सयाजीरावाचे जे गुंड असतात ते आपल्या ऋषिकेशला खूप काही बेदम मार पण देत असतात आणि त्या ऋषिकेशच्या हाताला दोन्ही बाजूने पकडलेलं असतं. तेवढ्या सचिन भाऊ जानकीला कॉल करतात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात आणि बोलतात की वहिनी अहो ही लोक इथे बाजार लावून देत नाही, काय करायचं? आता जानकी बोलते की थांबा, मी सचिन भाऊ तिकडे आलेच. तर आता जानकी तिथे जाते. इकडे आता ती लोक पुन्हा आपल्या ऋषिकेशवर खूप काही हल्ला करत असतात. तर जानकी तिथे मधी जाते. त्याच वेळेस जानकीच्या डोक्याला चांगलाच मार लागतो आणि एक खूप मोठी काठी आता ह्या जानकीच्या डोक्याला लागते आणि जानकी ही खाली पडणार. तर आपला ऋषिकेश जानकीला आपल्या मिठीत घेतो आणि बोलतो की अगं जानकी उठ, तुला काय झालं? तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.